श्रीराम. आता आपण एकाहत्तरावा श्लोक बघूया. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. येथे समर्थांनी भगवंताच्या चिंतनाचा राजमार्ग सांगितला आहे. तो म्हणजे नामस्मरण. नामस्मरण करता करता भगवंताचे गुण आणि रूप यामध्ये नामा मन रमते. साधक अंतर्मुख होतो. स्वतःचे दोष दिसायला लागतात. ते दोष टाकून देण्याची बुद्धी होते. दोष नाहीसे झाले की मन शांत व शुद्ध होते आणि पवित्र होते. दोषाचे मूळ विषय चिंतन आहे. ते जाऊन रामचिंतन घडते. नामाने दोष नाहीसे होण्याची क्रिया किती वेगाने होते हे samarth दासबोधात सांगतात. नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, महादोषांचे गिरीवर रामनामे नासती. नामाचे नामाने पापी माणूस सुद्धा साधुपदी पोचतो, जसा वाल्या कोळी. नामस्मरणाने गती प्राप्त होते. गती मिळते याचा अर्थ सद्गती मिळते. पुण्यात्मा असेल तर सायुज्य मुक्तीच, नाही तर थोड्याफार वासना शिल्लक असतील तर चांगल्या कुळात जन्म होऊन साधनेचा मार्ग सोपा होतो आणि तसे अनुकूल वातावरणात अध्यात्माचा मार्ग सुकर होतो. मृत्यूसमयी नाम मुखात येणे किंवा असणे ही अखंड नामस्मरणानेच शक्य आहे. नामे होय उत्तम गती अंतकाळी असे samarth म्हणतात. पुण्य ठेवा याचा अर्थ पुण्याचा संचय. उदाहरणार्थ बँकेतील आपली ठेव. संकटकाळी अडीअडचणीला बँकेतील पैसे उपयोगीला येतात. तसेच भगवंताच्या नामस्मरणाची पुण्याई संरक्षण कवच म्हणून बनून साधकाला संकटातून बाहेर काढते. अपघातातून वाचवणे, दुर्धर आजार बरा होणे, रोजच्या जीवनात घडणाऱ्या गोष्टीमध्ये नामाचा महिमा दिसतो. फक्त ती नजर हवी. त्यासाठी सतत त्याच्या चिंतनात राहणे आवश्यक आहे. जय जय रघुवीर samarth.